मुंबईतील सिद्धिविनायकांचा महिमा अगद असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायकाला मनापासून आर्तसाद घातली तर तो भाविकांच्या हाकेला धावून येतो, नवसाला पावतो अशी कोट्यावधी भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायक मंदिराला एक वेगळी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. ब्रह्मांड नायक असलेले स्वामी समर्थ महाराजांची आणि मुंबईतील श्री सिद्धिविनायकांची एक कथा सांगितली जाते. सिद्धिविनायकांचे असीम भक्त असलेले रामकृष्ण जांभेकर महाराजांनी स्वामींच्या चरणी स्वतःसाठी काही न मागता आपल्या आराध्यांसाठी मागितले आणि एकवीस वर्षांनी चमत्कार घडला. स्वामींचा शब्द खरा झाला अशी एक कथा सांगितली जाते. सिद्धिविनायकाचे दर्शन घेताना बाप्पांचा नामघोष करण्यासह स्वामींचे स्मरण करावे असे सांगितले जाते. सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती असून उजव्या हातामध्ये कमळ, वरील डाव्या हातात अंकुश आहे. खालील उजव्या हातात मोत्याची माळ आणि डाव्या हातात मोदकाने भरलेले पात्र आहे. गणेशाच्या डाव्या खांद्यावरून उदरावर उजवीकडे रुळणारा सर्पहार आहे. दोन्ही बाजूंनी रिद्धी आणि सिद्धी या देवता आहेत आणि त्या मूर्तीच्या पाठीमागून वाकून पाहत असल्याप्रमाणे दिसतात. तसेच सिद्धिविनायकांच्या कपाळावर एक अक्ष असून तो भगवान शंकरांच्या तृतीय नेत्राप्रमाणे भासतो असे म्हटले जाते. माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. स्वामी समर्थांचे परमभक्त रामकृष्ण जांभेकर महाराज जे श्री गणेशांचे आणि गायत्री मंत्राचे मोठे भक्त होते, त्यांना सिद्धी प्राप्त झालेली होती असे म्हटले जाते. अक्कलकोट स्वामी आणि रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात अन्य भक्तांपेक्षा अतिशय भिन्न नाते होते. एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत असताना अचानक रामकृष्णा तुला काय हवे अशी विचारणा स्वामींनी केली. परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले की, स्वामी मला काही नको, तुम्हाला काही द्यायचं असल्यास माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या. गारुड्यांचा खेळ मला दाखवतोस काय? आधी सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी काढून दे. जांभेकर महाराज स्वामींचे अंकित बनले. लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काही न मागता ईश्वरासाठी मागितले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभवसंपन्न ईश्वरच भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत साथ देत राहील. एका इच्छेत दोन गोष्टी साध्य होणार होत्या ही कल्पना स्वामींना अतिशय आवडली. गारुड्याचा खेळ मला दाखवतोस काय आणि सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी काढून दे असा आदेश स्वामींनी दिला. त्यातील दोन मुख्य गोष्टी वगळून अन्य गोष्टी स्वामींनी आपले शिष्य आणि ज्याच्या घरात स्वामी असत त्या चोळप्यांच्या बाहेरच्या पडवीत पुरायला लावल्या.
उर्वरित दोन गोष्टी नेहमी ज्या गणपती मंदिरात जातोस त्यासमोर पुरून ये, असे सांगितले. जांभेकर महाराजांनी स्वामींनी सांगितले तसे केले. एकवीस वर्षांनी मंदार वृक्ष उगवला. स्वामींचा शब्द खरा ठरला. जांभेकर महाराज अक्कलकोटला जाऊन समर्थ सेवेला लागले. स्वामी समर्था बरोबरच्या सहवासातील या काळात श्री जांभेकर यांच्याकडे समर्थांनी असेही भाकीत केले की एकवीस वर्षानंतर या जागेवर एक मंदार वृक्ष उगवेल आणि त्या पवित्र स्थानी एक स्वयंभू गणेश प्रकटेल. त्यानंतर लोकांची भक्तिभावना प्रचंड वाढेल. हा शब्द खरा ठरला आणि प्रभादेवीच्या सिद्धिविनायक तेव्हापासून खऱ्या अर्थाने सिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. सिद्धिविनायकाचे वैभव आणि स्वामींचा शुभाशीर्वाद. याशिवाय स्वामींनी रामकृष्ण बुवांना आशीर्वाद दिला. म्हणाले की मुंबईला गेल्यावर मंगळवारी प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला जा. तेथे तू मंदार वृक्षाचे आणखी एक रोप लाव. मंदार वृक्ष इंचा इंचाने वाढेल, तसेच सिद्धिविनायकाचे वैभव वाढेल. ज्या दिवशी मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने भरलेले असेल. स्वामींनी अतिशय प्रसन्न मनाने शुभाशीर्वाद दिले. यानंतर भक्तांची संख्या वाढू लागली व लांबच लांब रांगा दिसू लागल्या. रामकृष्ण बुवा जांभेकर यांचे सिद्धिविनायकाला साकडे. स्वामींनी दिलेल्या आदेशाप्रमाणे रामकृष्ण बुवा जांभेकर मुंबईत प्रभादेवीला आले. प्रथम मंगळवारी मंदार वृक्षाचे एक रोपटे सिद्धिविनायक देवाजवळ लावले. त्या ठिकाणी हात जोडून गणपती आणि स्वामींची प्रार्थना केली. स्वामी, मी माझे काम केले, आता तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा असे आशीर्वचन मागितले. सिद्धिविनायकांसमोर हात जोडून म्हणाले की हे गजानना, स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होवो. त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असे साकड रामकृष्ण बुवानी सिद्धिविनायकाला घातले अशी एक कथा प्रचलित असल्याचे सांगितले आहे.